नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद. पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर. शहरातील अनधिकृतपणे चालणाऱ्या कॅफेवरती छापा टाकून एकोणतीस कॅफेंवर कारवाई. शहरातील कॅफेत अश्लील चाळे मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. यापूर्वी बलात्काराचे प्रकारही घडले आहेत. जोडप्यांना खाजगी क्षण मिळावेत म्हणून विशेष व्यवस्था अनेक कॅफे चालकांनी केली आहे. अशा कॅफेवर कारवाई व्हावी, कॅफेतील अश्लील प्रकार बंद व्हावेत अशी मागणी वारंवार केली जाऊनही थातोर मातोर कारवाई पलीकडे प्रशासनाने ठोस पावले उचलले नव्हते. अखेर शनिवारी एकाच दिवशी शहरातील एकोणतीस कॅफेंवर कारवाई करून नोटीस बजावण्यात आली. जोडप्यांना अश्लील लीलांना प्रोत्साहन देणाऱ्या कंपार्टमेंटसाठी अनधिकृत बांधकाम करणाऱ्या कॅफेची यादी महानगरपालिकेने तयार केली. पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे, गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे, गीता बागवडे यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस कॅफेवर छापे मारण्यात आले. कॅफेतील अतिक्रमण कंपार्टमेंट काढून टाकण्यात आली. यापुढे सतत कारवाई सुरू राहील अशी माहिती उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली आहे.
जे असे अनधिकृत कॅफे आहेत, जे अनधिकृत बांधकाम केले आहेत, त्याच्यामध्ये फर्स्ट फ्लोअरला, ग्राउंड फ्लोअरला त्यांनी कंपार्टमेंट केलेलं आहे, ज्या ठिकाणी मुला मुलींना प्रायव्हसी उपलब्ध होईल अशा प्रकारचे अरेंजमेंट केलेले आहे. अशा प्रकारच्या ठिकाणी काही गैरकृत्य होतात अशा तक्रारी पण आमच्याकडे आलेल्या आहेत. असे कॅफेज आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. महानगरपालिका प्रशासनाच्या सहकार्याने आम्ही सोबत जॉईंट ऑपरेशन हे करून आम्ही आमच्या पाच टीम तयार केलेल्या आहेत. एकाच वेळी आम्ही बऱ्याच कॅफेवरती ही कारवाई करत आहोत. याबरोबर जेवढे आम्ही शहरातील इतर कॅफे आहेत तेही आयडेंटिफाय केलेले आहेत. त्या सर्व कॅफेवरती अशा प्रकारची कारवाई करण्यात येत आहे.
काय आढळून आलं, काय दिसून आलं? मुलं मुली पण काही ठिकाणी.
या कॅफेमध्ये काही मुलं, काही मुली येतात, गैरकृत्य त्या ठिकाणी त्यांच्याकडून घडतं. अशा महिला अत्याचाराचे जे प्रकार घडतात त्याला आळा बसण्यासाठी आम्ही हे ऑपरेशन राबवलेलं आहे.
मुळामध्ये महानगरपालिकेतर्फे जेव्हा बिल्डिंग परमिशन दिली जाते, तर बिल्डिंग परमिशन दिलेलं असताना त्याच्या व्यतिरिक्त अधिकचं बांधकाम करून त्या ठिकाणी अनैतिक स्वरूपाचे कृत्य करण्याचा प्रयत्न इथं होत होता. आणि अशा आम्ही जे काही पोलीस विभागाच्या मदतीने जे आयडेंटिफाय केलेले आहेत जागा, त्याच्यावरती आम्ही एकाच वेळेला पाच पथकांमार्फत कारवाई करत आहोत. आणि असे जे ठिकाण आहे ज्या ठिकाणी या प्रकारचे गैरप्रकार चालतात आणि त्यामुळे एकूणच महिला आणि सुरक्षेला आणि बाकीच्या गोष्टींना एक मोठ्या प्रमाणात उत्तेजन मिळाल्यासारखं होतं. तर संयुक्त जे कार्यवाही आहे पोलीस डिपार्टमेंट आणि महानगरपालिका हे थांबवण्यासाठी आम्ही करत आहोत. धन्यवाद.
अन्न आणि औषध प्रशासनाने बारा कॅफेंना अधिकृत परवानगी दिली आहे. एकशे एकोणतीस कॅफेची केवळ नोंद आहे. उर्वरित दोनशे कॅफे अनधिकृत असल्याचे समोर येत आहे. यापैकी पन्नास कॅफेची यादी पोलिसांकडे असल्याचे सांगितले जात आहे. विशेष म्हणजे मेनूवर नाही तर तासासाठी दीडशे रुपयांसाठी तर दोन हजार रुपयांपर्यंत दर आकारले जातात. अर्थात एवढे तर केवळ कॉफी पिण्यासाठी नसावेत असा संशय आहे. पोलीस आणि मनपाच्या पथकाने एकाच वेळी हल्लाबोल केल्यावर कॅफे चालकांची पळापळ सुरू झाली. काहींची मुजोरी तर इतकी होती की त्यांनी राजकीय पुढाऱ्यांना फोनावर फोन करून पथकावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. कोकणवाडीतील अहिल्याबाई होळकर चौकातील कॅफेवर कारवाई दरम्यान कॅफे मालकाने चक्क पथकासोबत वाद घालण्याचे धाडस केले. यावरून त्याची मुजोरी किती वाढली आहे हे लक्षात येते. त्यांना कुणाचे पाठबळ मिळते असाही प्रश्न आता निर्माण होत असून अशा प्रकारची पाळेमूळ खोदण्याची गरज आता निर्माण झाली आहे.